कुणाला कशाचा छंद लागेल हे काय आपल्याला सांगता येत नाही. कोण पुरातन वस्तू गोळा करतं तर कोण शस्त्र, तर कोणी पत्र गोळा करतं तर कोणी पुस्तकं, कुणाला पोस्टकार्ड गोळा करायची सवय आहे तर कुणाला गाड्या जमा करायला आवडतं. प्रत्येकाचे छंद वेगळे, प्रत्येकाची आवड वेगळी. भारताच्या मध्ययुगीन कालखंडामध्ये सुद्धा एक असा व्यक्ती होऊन गेला ज्याचा एक विचित्र छंद होता, एक विलक्षण छंद होता. पण त्या छंदामधून आपल्याला इतिहासातल्या फार महत्त्वाच्या गोष्टी समजतात. हा व्यक्ती कोण, त्याचा छंद कोणता आणि त्याच्या या छंदामुळे आपल्याला कुठल्या इतिहासाची माहिती मिळते, मराठ्यांची कुठली एक बाजू आपल्याला समजून येते, याची गोष्ट सांगणार आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, माझं नाव केतन आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. 17व्या शतकाच्या अखेरीस आणि 18व्या शतकाच्या सुरुवातीस या महाराष्ट्रामध्ये औरंगजेब आपलं भलं मोठं सैन्य घेऊन उतरला. या औरंगजेबाने महाराष्ट्रामध्ये तसेच कर्नाटकामध्ये असणाऱ्या आदिलशाही, कुतुबशाही आणि मराठ्यांच्या विरोधामध्ये फार मोठं युद्ध छेडलं. आणि या गोष्टीची माहिती लिहिण्यासाठी किंवा या औरंगजेबाचा इतिहास लिहिण्यासाठी त्यांना दरबारामध्ये काही लोक नियुक्त केली होती. तर काही लोक स्वतःहून पुढे येऊन या कालखंडामधल्या बऱ्याचशा महत्त्वाच्या घटना नोंदवून ठेवत होते. त्याच्यामध्ये साकी मुस्तेद खान आहे, खाफी खान आहे, ईश्वरदास नागर आहे, भीमसेन सक्सेना आहे. यांनी लिहिलेले जी ग्रंथ आहेत त्याच्यामध्ये आपल्याला तारीखे दिलकुशा, मासिरे आलमगिरी, फुतवाते आलमगिरी या ग्रंथांची नाव आपल्याला माहिती आहेत, ज्याच्यामधून मराठे आणि मोगल या दोघांमध्ये जे काही युद्ध घडलं, या दोघांमध्ये घडलेल्या युद्धांमध्ये ज्या काही महत्त्वाच्या घटना घडल्या, एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला किंवा एखादा किल्ला जिंकला, एखाद्या ठिकाणी मराठ्यांना हरवलं किंवा मराठ्यांनी कशा प्रकारे मुघलांवर हल्ले केले, या सगळ्या गोष्टींची माहिती आपल्याला या मुघलांच्या समकालीन आणि अस्सल साधनांमधून वाचायला मिळते. आणि अशामधलंच एक अस्सल आणि महत्त्वाचं साधन ज्याचा लेखक आहे मिर्झा मोहम्मद. हा मिर्झा मोहम्मद काहीशा विचित्र छंदामुळे किंवा त्याच्या विलक्षण छंदामुळे इतिहासामध्ये प्रसिद्ध झाला. त्याला मृत व्यक्तींच्या मृत्यू तारखा नोंदवून ठेवण्याची आणि त्याच्यासमोर त्या मृत व्यक्तीला काहीतरी विशेषण देण्याची आवड होती. आणि यामध्ये त्यांना जवळजवळ 150 ते 200 मराठ्यांच्या सुद्धा नोंदी करून ठेवलेल्या आहेत आणि आज तारीखे मोहम्मदी या नावाने तो ग्रंथ प्रसिद्ध आहे. मिर्झा मोहम्मद याचा जन्म 4 एप्रिल 1687च्या आसपास झाला. इसवी सन 1703 साली त्याला सगळ्यात पहिल्यांदा औरंगजेबाच्या समोर उभा करण्यात आलं आणि या पहिल्याच भेटीमध्ये औरंगजेबाने या मिर्झा मोहम्मदला 150 स्वाराची मनसबदेव केली. या मिर्झा मोहम्मदचे वडील आणि मिर्झा मोहम्मदचे आजोबा हे औरंगजेबाच्या तसेच शहाजहानच्या दरबारामध्ये चाकरी करत होते. या मिर्झा मोहम्मदने अनेक महत्त्वाच्या नोंदी करून ठेवल्या. अनेक व्यक्तींचे मृत्यू त्यांना डोळ्याने पाहिलेले होते, तर अनेकांच्या मृत्यूविषयी त्यांना अनेक लोकांकडून माहिती मिळवलेली होती. त्याच्या 1100 पेक्षा जास्त नोंदीमध्ये जवळजवळ 150 ते 200 नोंदी ह्या केवळ मराठा सरदारांच्या किंवा मराठ्यांच्या काही महत्त्वाच्या व्यक्तींच्या आहेत. त्या नोंदी एवढ्या महत्त्वपूर्ण आहेत की तर कोणत्याही समकालीन साधनांमध्ये आपल्याला त्यानं केलेले उल्लेख वाचायला मिळत नाहीत. त्याच्या ज्या ग्रंथामधील काही उदाहरणे आज आपण पाहू. स्वराज्याचे तिसरे छत्रपती राजाराम महाराज. राजाराम महाराजांच्या मृत्यूची नोंद देताना हा मिर्झा मोहम्मद लिहितो, शहाजीचा नातू व शिवाजीचा मुलगा रामाजी उर्फ राजाराम याने आपला भाऊ संभाजी याच्या मृत्यूनंतर दक्षिणेमध्ये मोठे तेज आणि धाडस दाखवले. छत्रपती राजाराम महाराजांची निडरता सांगताना मिर्झा मोहम्मदने राजाराम महाराजांना कर्रोफर नमुदा अशा शब्दाने किंवा अशा विशेषणाने गौरवलेलं आहे. कर्रोफर नमुदा म्हणजे शत्रूवर बेडरपणे हल्ले चढून दबदबा निर्माण करणारा.
आणि या शब्दाने राजाराम महाराजांचा या मिर्झा मोहम्मदने गौरव केलेला आहे. छत्रपती राजाराम महाराजांच्याच कालखंडामध्ये होऊन गेलेले आणखीन एक महान योद्धे म्हणजे सरसेनापती संताजी घोरपडे. संताजी घोरपडे यांच्या मृत्यूची नोंद देताना मिर्झा मोहम्मद असं लिहून ठेवतो की नागोजी माने याच्याशी युद्ध करत असताना संताजी ठार मारला गेला. संताजी घोरपडे यांचा उल्लेख करत असताना मिर्झा मोहम्मदने अजकबार रऊसाए मरहटा मुफसदाने दखन या शब्दामध्ये गौरव केला आहे, ज्याचा अर्थ होतो दक्षिणच्या लढवय्या मराठा सरदारांपैकी एक व्यक्ती. आणखीन एक महत्त्वाची मराठा स्वराज्यातील व्यक्ती म्हणजे थोरले बाजीराव पेशवे. त्यांच्या मृत्यूची नोंद देत असताना हा मिर्झा मोहम्मद लिहितो, दक्षिणी ब्राह्मण बाळाजी विश्वनाथ याचा मुलगा बाजीराव मराठ्यांचे राजे शाहू यांचा सेनापती व प्रचंड विजय मिळवणारा, नर्मदेच्या काठावर त्याचा मृत्यू 10 सफर 1152 हिजरी रोजी म्हणजे 26 एप्रिल 1740 रोजी 40च्या आत झाला. बाजीराव पेशव्यांचा गौरव करत असताना मिर्झा मोहम्मदने साहेब फुतुहाते उज्जाम म्हणजे प्रचंड विजय मिळवणारा अशा पद्धतीने केलेला आहे. बाजीराव पेशव्यांच्या कारकिर्दीचे यापेक्षा सुंदर आणि कमी शब्दामध्ये केलेलं मूल्यमापन आपल्याला दुसरीकडे क्वचितच आढळून येईल. औरंगजेबाच्या दरबारात काम करत असतानाही त्यांना औरंगजेब आणि त्याच्यासोबत काम करणाऱ्या इतर सरदारांना अतिशय तुच्छतेने संबोधलं. औरंगजेबाच्या दक्षिण मोहिमेमध्ये काम करत असताना नेमत खान याच्या मृत्यूची नोंद करत असताना हा मिर्झा मोहम्मद लिहितो, आजखी बाई से असर, म्हणजे या काळातील दुष्ट आणि अपवित्र लोकांपैकी एक. नेमत खानाच्या आडून औरंगजेबाला त्यांना मारलेला हा उपरोधिक टोमणाच होता. हा ग्रंथ इतिहासाचा अभ्यास करणाऱ्या अभ्यासकांसाठी अतिशय उपयुक्त आहे. यात अनेक महत्त्वाच्या लोकांची मृत्यू दिनांक किंवा त्या मृत्यूतिथी किंवा त्या मृत्यूसोबतच त्या व्यक्तींचं केलेलं कमी शब्दामधलं पण अतिशय महत्त्वाचं वर्णन या मिर्झा मोहम्मदनं करून ठेवलं. औरंगजेबाचे जवळजवळ सर्वच नातेवाईक कधी, कुठे, कसे मरण पावले, कुठल्या दिवशी मरण पावले याची नोंद आपल्या त्याच्या पुस्तकात वाचायला मिळते. औरंगजेबाचं नशीब किती विचित्र होतं याचा अंदाज आपल्याला हा ग्रंथ वाचला की सहजपणे बांधता येतो. त्याचे 3 भाऊ मारले गेले, 5 पैकी 3 मुली अविवाहित अवस्थेत मरण पावल्या, 5 मुलांपैकी एक कैदेत, एक इराणात निर्वासित अवस्थेमध्ये मृत्युमुखी पडला आणि 2 लढाईमध्ये मृत्युमुखी पडले. त्याचे 7 नातू, 2 पंतू मारले गेले. एक पंतू फारुख सियाराच्या नशिबी तर मराठ्यांच्याच हातून वध आला आणि त्याचे जे इतर जिवंत राहिलेले नातू आणि पंतू होते त्यांच्या जन्मी आजन्म कारावास आला. औरंगजेबाच्या खानदानाचा पूर्ण सार या ग्रंथामध्ये आला. असा हा विलक्षण आणि तितकाच महत्त्वाचा ग्रंथ tarikh i muhammadi आणि त्याचा निर्माता मिर्झा मोहम्मद. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि बोल भिडूच्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.